एक पत्रकार परिषद घेत आहे, कारण 4 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आमचा किशोर कुमारचा एक वर्ल्ड रेकॉर्ड होता 96 आवरचा. तो रेकॉर्ड मला चांगल्या पद्धतीनं सक्सेसफुल करायचा होता. ते खूप मोठी जबाबदारी माझी होती, कारण या लोकांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर आरोप लावले होते त्याच्यामुळे मी खूप डिस्टर्ब झालो होतो. आणि तिथले जे लोक होते अमरावतीकर, ज्यांना तो वर्ल्ड रेकॉर्ड करायचा होता, त्यांचं एकच म्हणणं होतं की पाटील साहेब, तुम्ही काय टेन्शन नको की आपला हा वर्ल्ड रेकॉर्ड आपल्याला सक्सेस करायचा आहे. आता सक्सेस करायसाठी आम्हाला कलाकार लागतात. जर आम्ही खरंच कलाकारांची फसवणूक केली असती या कोणाची फसवणूक केली असती तर हा वर्ल्ड रेकॉर्ड सक्सेस नाही झाला असता, जो 4 ऑगस्टला सुरू झाला. 165 लोकांनी 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिथं भाग घेतलेला होता.
तुम्ही मानहानीचा दावा केलेला आहे.
आणि मी त्यांनी ज्या पद्धतीनं मीडियामध्ये गेले, लोकांमध्ये गेले, माझे जे व्हिडिओ त्यांनी जे व्हिडिओ बनवला, व्हायरल केल्या, त्याच्यामुळे माझा मानसिक छळ झाला. त्यांनी जे खोटे आरोप लावले माझ्यावर, आम्ही त्यांची फसवणूक केली म्हणून, म्हणून मी त्यांच्यावर 2 करोड रुपयाचा मानहानीचा दावा ठोकलेला आहे.
मागणी काय आहे?
48 तासामध्ये त्यांना याचं उत्तर दिलं पाहिजे, नाही तर मी त्यांच्यावर 2 करोड रुपयाचा मानहानीचा दावा ठोकलेला आहे.
मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलं. त्या कार्यक्रमाला मी स्वतः, मनीष पाटील फाउंडेशनचे मनीष पाटील, मिलिंदजी माने आणि बाकीचे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते. म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल तर हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता. त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी 4 जानेवारीला त्यांनी आपला 401 तासाचा कार्यक्रम, म्हणजे सतत तो 18 दिवस नॉनस्टॉप, दिवस आणि रात्र हा कार्यक्रमला सुरुवात झाली आणि 18 दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे, कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही, तो सुरळीतपणे 18 दिवस चालला. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचे होतं आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार, खासदार सर्व उपस्थित होते, सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक देण्यात आलं, त्यांना मेडल देण्यात आले. 18 दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला. असा नाही की बा 18 दिवसाचा कार्यक्रम आहे, एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला 3 गाणे म्हणून दिले नाही. प्रत्येकाच्या जवळून 1500 3 गाण्याचे घेण्यात आलेले होते. आता आपल्याला समजते फायनान्शियल हा खर्च तर लागते. 18 दिवस हॉल चालवणं, 18 दिवसामध्ये ज्याही कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांचं मॅनेज करणं. मनीष पाटीलांच्या अकाउंटमध्ये ते पैसे टाकत गेले. मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात गेले. मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना, त्यावेळेस त्यांनी ते पैसे दिले. आता कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले, परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही. आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅशमध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो, परंतु समोरच्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याचीच म्हणजे भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही. 6 महिन्याच्या नंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आमची फसवणूक केली म्हणून. आता 18 दिवसाच्या नंतर तुम्हाला पारितोषिक भेटले आणि 6 महिन्यानंतर तुम्ही ते म्हणता का ते सर्टिफिकेट सुद्धा फेक आहे, ते मेडल सुद्धा फेक आहे. याचा अर्थ ते जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे वर्ल्ड रेकॉर्डचे आलेले होते तेही सुद्धा फेक होते. मनीष पाटील तिथे जात होता हा सुद्धा फेक होता. जेवढे कलाकारांनी कार्य केले तिथे ते सगळे फेक होते आणि हे फक्त दोनच पती पत्नी हे त्याच्यामध्ये एकदम राईट होते. एका प्रकारच्या आतापर्यंत मनीष पाटील फाउंडेशननी 11 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत, जे नागपूरच्यासाठी गौरवान्वित गोष्ट आहे. आणि यांचा सत्कार मीच काय सर्व मंत्र्यांनी सुद्धा केलेला आहे आणि इथल्या सर्व मंत्र्यांना त्यांच्या नावाबद्दल माहीत आहे. नागपूर शहराला वर्ल्ड पर्यंत घेऊन जाण्याचं जे कार्य केलं असेल आणि नवीन नवीन कलाकारांना संधी देणं हे फार मोठी गोष्ट आहे. आज प्रत्येक घरामध्ये एक कलाकार आहे, परंतु त्याला संधी भेटत नाही. नेहमी आपण पाहतो मुंबई, कोल्हापूर या साईडच्या लोकांना तिकडे संधी देण्यात येते, कारण का सगळं माहेरघर चित्रनगरी म्हणा किंवा संगीत नगरी तिकडे आहे. परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाचं बंधन नाही ठेवलं आपण, काही नाही, सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहापणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर 401 तास 18 दिवस डे नाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते. रात्रीचे 3 असो 4 वाजता तुम्हाला तो युट्यूबवर दिसेल. आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे. आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून त्यांना तो म्हणजे पत्र परिषद घेतली यांच्या विरोधामध्ये, ते त्यांचं मत आहे. परंतु सत्य परिस्थिती जी आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. मी एक जाणकार व्यक्ती आहे, कानूनचा कायद्यामध्ये माझं प्रावीण्य आहे, जे छोटंसं असेल ते. आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा व्यक्ती काम करत आहे 26 वर्षापासून, तर मला तर काही तर माहिती असायला पाहिजे. आणि आपसामध्ये जेव्हा चांगलं असते ना, आपण कोणताही MOU तयार करत नाही. यांनी चूक एवढीच झाली की तुमचा कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनीष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथे, आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्यासोबत फ्रॉड केलेला आहे. जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो, ऑनलाईन चालतो, तोपर्यंत बरोबर राहते, आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळंच बिघडून जातं.
तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची. आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं 2, 4, 5 लाख हे का 10 लाखाचे यांच्यावर की 10 लाख खाल्ले, चिल्लर म्हणून समजल्यासारखं म्हणजे एका प्रकारचे म्हणजे बा 1500 रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले, हे केलं, परंतु बाकीचा सर्व खर्च तुम्हाला मेडल दिलेले आहे, तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केलं. आणि कोणते कलाकार समोर नाही आले, हे दोनच हजबंड वाईफ आले, हे दोघंच पती पत्नी सोबत आले. आणि काल आम्ही त्याच्यावर चर्चा, गहन चर्चा झाल्याच्या नंतर जेव्हा डोक्याच्या वर पाणी, मी यांना म्हटलं आपलं एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही तुम्हाला, कारण का आपण खरे आहोत. सत्य माणसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही, तो पाहत राहते. परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या वर पाणी चाललं, प्रत्येक फेसबुकला इंस्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करणं, मग काय परिवारातले लोक पाहतात, बाहेरचे लोक पाहिले त्यांचे कॉल येतात, पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात पापा किंवा तुम्ही असं का आहे, तर त्यांना ते वाईट वाटते, त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते. म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही 2 करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि 48 तासामध्ये त्यांना उत्तर द्यायचे आहे. ही नोटीस आता त्यांना उद्या पोहोचेल. आमची बाजू सत्याची आहे म्हणून आज आम्ही 2 करोडचा दावा टाकलेला आहे. हा माणूस काही 10 लाखाचा नाहीये, हा करोडचा माणूस आहे. आज 2 करोडवर स्टॅम्प ड्युटी बसते कमीत कमी 20 लाख रुपये.